चतुरंग प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी व्याख्यानमालेचं आयोजन केलं जातं. हे या व्याख्यानमालेचं एकविसावं वर्ष होतं. आपण सर्वजण या समाजामध्ये राहतो, म्हणून आजचा विषय होता आम्ही भारताचे लोक. या संदर्भामध्ये अतिशय सुंदर अशी मांडणी संजय आवटे यांनी केली. हा भारत आपल्या सर्वांचा आहे, विविधतेनं नटलेला देश आहे, म्हणून हा सर्वांच्या पर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी आणि हे जग आधीच सुंदर आहे, त्याला अधिकाधिक सुंदर कसं बनवता येईल यासाठी चतुरंगच्या वतीनं या परभणी परिसरामध्ये नियोजनबद्ध पद्धतीनं उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून ही आजची चतुरंग व्याख्यानमाला आणि या व्याख्यानमालेला अतिशय सुंदर पद्धतीनं सर्व परभणीकर श्रोते भरभरून दाद देतात आणि दरवर्षी आवर्जून उपस्थिती लावतात. अनेक विचारवंतांना लोकांसमोर आणून या समाजाचं भरणपोषण करण्याचं काम चतुरंग प्रतिष्ठानच्या वतीने केलं जातं. ही व्याख्यानमालेसाठी आपण दरवर्षी यावं अशी सर्वांना विनंती. धन्यवाद.